नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मी नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आईचा बड्डे असा. इतकी लहानाची मोठी झाली पण केव्हा आईचा बड्डे जाऊक नाही मग इतक्या वर्षामध्ये. म्हणा आता स्वतःहून मामाने सांगल्यान आईचा बड्डे असा, आम्ही बड्डे सेलिब्रेशन करूया म्हणून. मावशी पण इल्ली, सर्व इले हत आणि आई आज खूप खुश हा. केक बिक मा मावशीने आणले कारण मामा जरा बिझी होता कामामध्ये. मित्रांनो, आई आज खूप खुश असा आणि पहिल्यांदा इतकी हसता मनापासून.
ए हडे उभे राहा, मोबाईल
हा.
Happy birthday to you, happy birthday to I, happy birthday.
और कौन बोलेगा? एवढं पुढे कोण बोलणार?
बोलत राहा तू कंटिन्यू.
Happy birthday to you. आई तुका वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आई तू अशीच कायम हसत राव आणि अशीच सुखी राव सर्वांशी. ऐसा केक बी सर्वांना देऊन झालो, ऐसा बाबा खाता आणि आता मावशी चालली घराक. आणि खूप आज आनंदाचा दिवस होतो आमचो पण आणि आईचो पण, आणि खूप मजा येली आज. तर ह्यो व्हिडिओ इतकंच होतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.